नमस्कार, मी Rajendra Ganpat Gaikwad, Republican Party of India ये राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे साहेब यांच्या पक्षातून नवी मुंबई जिल्हाध्यक्ष आहे. आज या कार्यक्रमाला जे गाण्याचा जो शुभारंभ झाला ते आपल्या सर्वांची लाडकी अभिनेत्री प्रतिभा जाधव हे खूप अतिशय मेहनत करून ते गाणं स्वतः लिहिलेलं आहे, स्वतः गायक पण आहेत आणि तिने काम पण या गाण्यामध्ये एक अभिनेत्रीचा रोल निभावलेला आहे.
अ, हे जे गाणं होतं अ, अतिशय खूप अ, छान आहे आणि अ, सध्याच्या यंग जनरेशनसाठी म्हणायला गेलं तर प्रेमात पडणं हा प्रत्येकाच्या लाईफमध्ये जो सतरा अ, सोळा ते एकवीस वर्ष, जे पंचवीस वर्ष अठ्ठावीस पर्यंत जो जे काही एज आहे त्याच्यामध्ये सगळ्यांनाच हा अनुभव येतो.
प्रवीण शिवराम पवार, रुग्ण हक्क अभियानाच्या सचिव आहे आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित झालो. यामधली अभिनेत्री प्रतिभा जाधव यांनी जे गाणं तयार केलं अतिशय सुंदर आणि त्याचं चित्रीकरण अतिशय चांगल्या प्रतीचं आहे.
काही अनुभव आहेत ते आपण एक्सपोज करतो जे प्रतिभाने या गाण्यातून अ, सर्वांना दाखवून दिलेलं आहे. आणि अ, दुसरी मोठी गोष्ट बोलायला गेलं तर प्रोड्युशनही छान होतं, अ, चेहऱ्यावरचे हावभाव छान होते, अ, जे इंटेरियल बाकीचं जे होतं तेही खूप छान होतं. वातावरण जे होतं ते खरंच हिरवंगार आणि खूप रम्य असं वातावरण होतं आणि खरंच मला खूप आनंद वाटला की चला मॅडम प्रगतीच्या मार्गावरती आहेत.
तरी या गाण्याला सर्व नवी मुंबईच्या वतीने हे गाणं तिचं खूप भरभराटीनं पुढे जावं जावं हीच तिला मी शुभेच्छा देतो.
मी त्यांना रुग्ण हक्क अभियानाच्या वतीने त्यांचं हे गाणं त्याला यश प्राप्त हो अशा मी तिला शुभेच्छा देत आहे.